आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजार भाव शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारी 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे एकूण कांदा आवक 26,234 पिशव्यांची कांदा आवक एकूण आली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर गोळे कांदे ही 180 ते 201 रुपया, 180 ते 201 रुपया या भावाने एक्स्ट्रा सुपर निवडक वकले विकली गेली. त्या 215 पिशव्या एकूण मार्केटमध्ये होत्या. तर गोळे कांदे 160 ते 180 रुपये, सुपर मीडियम कांदे 140 ते 161 रुपये, गोलटा गोलटी कांदे 100 ते 130 रुपये, बदले कांदे 30 ते 100 रुपये या भावाने विकले गेले. तर सिंगल पत्ती कांदे 100 रुपयापासून 140 रुपयापर्यंत, सिंगल पत्ती डॅमेज कांदे 140 रुपयापर्यंत 100 ते 140 विकले गेले. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस लिलाव असतात, रविवार, मंगळवार, शुक्रवार. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.